अदामाचे ट्रॅसिड.
नमस्कार तर अं, तुमचं नाव सांगा.
नमस्कार सर. माझं नाव खंडू चंद्रकांत आमनर लहानार लहमेवाडी पोस्ट पात्रूड तालुका माजलगाव जिल्हा बीड अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणतीस नव्याण्णव चाळीस.
मोबाईल नंबर? बर तर ठीक आहे. आपण अं, समजा जे तुम्ही हे समजा कापूस पीक आहे तुमच्यापाशी किती एकर आहे सर क्षेत्र
क्षेत्र आपल्याकडे दहा एकर आहे कापसाचं साडे दहा साडे दहा एकर हो.
दहा एकर. साडे दहा एकर तर आता आम्ही इथे अं, एक एकतीस तारखेला एक डेमो दिला होता ट्रासिड नावाचा जे की आमचं गेल्या वर्षी आलेलं औषध आहे.
हो. हो
तर हे गेल्या वर्षी बी तुम्ही वापरलेलं होतं आणि या वर्षी आम्ही की तुम्हाला म्हणजे हे- ह्या कापसाची जी हाईट आहे त्या हाईटला आम्ही आता सध्या जे प्रमाण दिलेलं आहे त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा.
वापरलो हां आपण दिलेलं प्रमाण आहे ते दहा बारा मिली दिलेलं आहे पंपाला आणि ते प्रमाण व्यवस्थित रिझल्ट बी चांगला आलेला आहे.
हा चांगलं आलेलं आहे.
हो.
तुम्हाला म्हणजे स- समाधानी आहेत का की फवारल्यापासून
हा समाधानी आहे. आता दुसऱ्या वेळेस तीच टोटल पूर्ण फवारणी तीच करणार आहेत आम्ही.
बर बर अजून दुसरं काही समजा ह्याच्यामध्ये काही बदल किंवा असं काय वाटायला का दुसऱ्या औषधानं काही ह्या औषधानं
हे कापूस क्लिअर झालेला आहे कापसाला ग्रेनरी आलेली आहे.
हा.
हम्म.
आता माझ मी आम्ही शेतकऱ्याला सांगतात किंवा समजा हे जे औषध आहे ट्रासिड ह्याच्यामध्ये काय होतंय की जे तुमचं थ्रिप्स आहे, संपर्कात येणारी आळी आहे, पुन्हा कुठे मावा असेल किंवा कुठे तुडतुडे असेल किंवा पांढरी मासे असेल, तर हे ऑल इन वन म्हणजे सगळ्या रोगासाठी एक औषध काम करतंय. त्याचं प्रमाण पण खूप कमी आहे, एक लिटरला एक एम चा डोस पण चालतंय. आणि तुम्ही पाहू शकतात की इथं कुठेच कसल्याही प्रकारचे रोग सध्या नाही आहे एक तीन ते चार दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट आले.
हो ना. हो.
आणि शेतकरी जर समाधान असेल आणि असे वाटत बऱ्याच लोकांना वाटतं की हा कॉस्टली मोलेक्युल आहे किंवा थोडंफार कॉस्ट जाते, तुम्ही सांगा जर समजा तुम्ही सांगितलेलं प्रमाण जर घेतलं तर अं, म्हणजे समाधानी आहेत का असे?
हा समाधानी आहे.
म्हणजे असं पैशामध्ये बी
हो पैशामध्ये प्रमाण कमी असल्यामुळे समाधानी आहेत ना.
हा तेच म्हणलं. तरी शेतकरी बांधवांना विनंती आहे की त्यांनी पुन्हा एकदा एकदा ट्रासिड घेऊन फवारणी करा ज्या करून की आपल्याला आपल्या थ्रिप्स आळी मावा तुडतुडे आणि पांढरी माशी याच्यापासून पूर्णपणे संरक्षण भेटू शकतं. धन्यवाद मावा.